ही जी घटना आहे ही धुळे जिल्ह्यातील देवपूर परिसरात घडलेली घटना आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवत आहे. एक फौजी नाव कपिल बागुल वय 43 वर्ष आणि त्याची पत्नी नाव पूजा कपिल बागुल वय 38 वर्ष आणि त्यांची एक बिनधास्त प्रेयसी नाव प्रज्ञा महेश कर्डिले. या त्रिकोणी प्रेमात घडलेला खून अक्षरशः अंगावर काटा आणणार आहे. धुळे शहरातील देवपूर येथे राहणाऱ्या त्या व्यक्तीने आपल्या पत्नीचा निर्दयपणे खून केला, पण एकट्याने नाही, त्याच्या प्रेयसीसोबत मिळून. हो, हे ऐकून धक्का बसेल. हा फौजी आणि ती व्यक्ती कर्डिले यांचं प्रेम कॉलेजमधलं होतं, आधीपासून चालू होतं. याचं लग्न 2010ला झालं होतं आणि प्रेयसीचं लग्न 2007ला झालं होतं. त्या प्रेयसीला सध्या दोन मुली आहेत, 17 वर्षाची एक आणि 13 वर्षाची एक. आणि कपिलला सुद्धा दोन मुलं आहेत, 9 वर्षीय मुलगी एक आणि 7 वर्षाचा मुलगा. यांचं लांबून बोलणं चालू होतं, एकमेकांजवळ येऊ लागले, चोरून भेटू लागले, बोलू लागले, सगळं काही चोरून चालू होतं. वर्षा कर्डिले म्हणजे कपिलची प्रेयसी, हिचं कुठंतरी सध्या फारकत देण्याचा विषय चालू होता. काही दिवसापूर्वी सुट्टीवर हा बागुल आला होता, पण घरी येऊन त्यांनी कोणतीही घरगुती शांतता न पाळता पत्नीवर संशय घेणं, वाद घालणं, तिला मारणं अशी कारणं करायला लागलं. त्याचं एका तरुणीसोबत अफेअर सुरू होतं. या गोष्टीची माहिती त्याच्या पत्नीला आधीच होती. पत्नीने याला विरोध केला, पण त्याचं उलट तिला संपवायचं कट रचला. यात त्याची आईसुद्धा सामील होती, तिनेसुद्धा यात त्याची मदत केली हे समोर आले. ठरल्याप्रमाणे प्लान तयार झाला आणि एका रात्री दोघांनी मिळून त्या बिचाऱ्या पत्नीचा श्वास घ्यायचा, श्वास बंद करायचा असं ठरवलं. सर्व काय अगदी सिनेमातल्या सीनसारखं घडलं. एका सावध रात्री घरातच त्या नवऱ्यासोबत सासू म्हणजे कपिल याची आई आणि अजून काही लोक यांनी तिला पकडून विष असलेलं इंजेक्शन दिलं. काही वेळात तिच्या तोंडातून फेस येऊ लागला. ती तडपडत होती, मदत मागत होती आणि तिचा नवरा, सासू, अजून काही लोक शांत बसून पाहत होते. नंतर तिच्या डोक्यात मारलं गेलं हे स्पष्ट झालंय आणि अशा प्रकारे तिचा गळा दाबून पत्नीचा खून करण्यात आला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी असा प्रयत्नही केला. आता खून झाल्यानंतर कपिलच्या आईने चहा पाण्याची त्या लोकांना सोय केली. लोकांची समज काढली असं पोलिसांकडून समजलं आहे. यांनी अंत्यविधीचा तयारी आधीच केली होती हे पण स्पष्ट होतं आहे. आता मृत्यूची बातमी तिच्या नातेवाईकांना दिली आणि तिच्या भावाने हा मृत्यू संशयास्पद आहे असं पोलिसांना सांगितलं. मग तिची बॉडी सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली आणि तिथे PM केल्यानंतर हे स्पष्ट झालं की विषारी इंजेक्शन देऊन हा केलेला खून आहे. तिच्या बॉडीवर इंजेक्शनचे काळे निळे डाग होते जिथे इंजेक्शन दिलं होतं. आता हा गुन्हा किती काळजीपूर्वक केला आहे असं स्पष्ट होतं, पण गुन्हा कितीही काळजीपूर्वक केला तरी कायदा आणि पोलिसांची नजर चुकवणं अशक्य असतं. देवपूर पोलिसांनी अतिशय तत्परतेने तपास केला आणि या दोघांना अटक केली. तिच्यासोबत 4 बाकीच्या लोकांना पण अटक केलेली आहे. ही घटना आपल्याला काय शिकवते? प्रेम, द्वेष, मत्सर आणि संशय यांचं रूपांतर कधी हिंसेत होऊ शकतं हे आपण वेळोवेळी पाहतोय. मित्रांनो, अशाच गुन्ह्यांना मूळ समाजात, कुटुंबात आणि व्यक्तीच्या मानसिकतेत दडलेलं असतं. समाज म्हणून आपल्याला सजग राहणं अत्यंत गरजेचं आहे. या घटनेविषयी तुमचं मत काय आहे कॉमेंटमध्ये स्पष्ट सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.